संन्याशाला त्रिकाळ स्नान सांगितलेलं आहे, सकाळी, दुपारी, माध्यान्ही आणि तिन्ही सांजेच्या वेळेला. त्यांनी भगवत भक्तीमध्ये, ईश्वर भक्तीमध्ये लीन व्हावं हीच अपेक्षा असते. त्यातल्या त्यात संन्यासी हा मेला असल्या कारणाने, प्रेतवत असल्या कारणाने तो शिवाशी सम्मिलित झालेला आहे ही भावना लोकांच्या मनामध्ये असते. म्हणून संन्याशांनी केवळ शिवभक्ती करावी असा प्रघात आहे. पण ह्या कोणत्याही कसोटीला आजच्या आधुनिक काळातला एकही संन्यासी उतरत नाही हे दुर्दैवानी म्हणावं लागतं. आजवर मी तर ठामपणे असं सांगू इच्छितो की आजवर जेवढे जेवढे संन्यासी म्हणून झाले, ज्यांनी ज्यांनी संन्यास धर्म स्वीकारला, मग त्याच्यामध्ये स्त्रियांनीही संन्यास धर्म स्वीकारलेला आहे. फक्त पुरुषांचीच मक्तेदारी आहे अशातला भाग नाही. मग स्त्रियांनी जो संन्यास धर्म स्वीकारलाय त्याच्यामध्ये स्त्री म्हणून काहीतरी बंधनं त्या देहावरती आहेतच की नाही. मग त्याच्यासाठी आजूबाजूला जी व्यवस्था निर्माण होते मग ती संन्यास धर्माला अनुकूल आहे का, हे कधी आपण पडताळून पाहणार. नुसतीच मी संन्यासी आहे, मी सर्व संघ परित्याग केलाय, सर्व संघ परित्याग काय कोणालाही शक्य आहे. घरादारावर लात मारून निघून जा, झाला सर्व संघ परित्याग. पुन्हा मागे वळून पाहू नका, तो सर्व संघ परित्याग आहे. आणि पुन्हा जिकडे बोंबलत फिरायला निघाला तिथे काही जमा करू नका. मग तिथे नवा घर, नवा संसार, नवी बायको, नवी पोरं बाळ, मग तुम्ही होता ते बरे होता ना सगळ्यामध्ये. मग हे आपण जेव्हा म्हणतो की संन्यासाला त्रिकाळ स्नान करावं लागतं, संन्यास धर्माचे नियम कठीण आहेत, पण आजकाल संन्यासी कोणाच्या तरी घरात राहिलेले दिसतात वर्षानुवर्ष. मग असं युक्तिवाद केला जातो की एकदा आपल्या घराचे दरवाजे आपल्याला बंद झाले की आपल्याला हजारो घरांचे दरवाजे उघडे होतात. मग का तुम्ही राहता? म्हणजे मग तिथे तुम्हाला अहो जरा पंखा लावा, अहो जरा काय उकडते थोडा एसी लावा. संन्यासी आहेस ना तू, प्रेत आहे तुझं शरीर, म्हणजे चालतं बोलतं प्रेत आहे, कशाला पाहिजे तुला एसीची हवा आणि पंख्याचा वारा? पण हे सगळं लागतं. माझं स्पष्ट असं मत आहे की आजवर जेवढे जेवढे संन्यासी होऊन गेले त्यामध्ये एकमेवाद्वितीय संन्यास धर्माला जागणारा आणि एकमेवाद्वितीय महत्पदाला पोचलेली व्यक्ती म्हणजे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज. त्यांना थोरले स्वामी म्हणतात. त्यांचा अधिकारच महाप्रचंड मोठा आहे. दत्तगुरूंचा अंशात्मक अवतार होता, संन्यास धर्म स्वीकारलेला होता, पण त्यांचं जे संन्यास धर्माचं जे कडकडीत आचरण होतं त्याच्या आसपास सुद्धा हे अलीकडचे संन्यासी पोचू शकत नाही.
मला त्यांचं चरित्र जेव्हा मी वाचतो तेव्हा अजूनही, मी 10 वेळा वाचला असेल, 15 वेळा वाचला असेल, अजूनही डोळ्यामध्ये पाणी येतं की बाबा रे, माझं मन त्यांना म्हणतं वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांना की बाबा रे, तू काय काय भोगलायस, तू किती किती कठोर परीक्षांमधनं पुढे पुढे चालत राहिलायस. अरे तुझ्यासारखं एक दिवस सुद्धा आम्ही आयुष्य जगू शकत नाही. मग ह्या संन्याशांची काय कथा आजकालच्या नवसंन्याशांची? काहीच नाही. संन्यास घ्यायचा आणि यथेच्छ भोग भोगायचे हे असले संन्यासी वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या कडे पाहण्याची सुद्धा या लोकांची लायकी नाहीये, त्यांचा फोटो बघण्याची सुद्धा लायकी नाहीये. एकमेवा द्वितीय संन्यासी आहे तो, त्याच्यासारखा संन्यासी अद्याप झालेला नाही, होणारही नाही, कधीच नाही. असो, तर आपण कथेकडे वळूया. तर ते गोसावी महाराजांच्या समोर एका सावलीत बसलेत आणि पुन्हा गांजाच्या चिलमीमध्ये धुंद झालेले आहे. पिठलं भाकरी खाऊन झाले, पोटभर पाणी पिऊन झाले, आता व्यसन करायला काय हरकत आहे. अग्नीचा संबंध असो नसो आम्हाला काय त्याचा, आम्ही गांजा ओढणार. मग लोक म्हणती छप्पराला निरूपणाचा भाग झाला. म्हणजे पोथी ऐकल्यानंतर लोक म्हणाले ना की हा नुसता शब्द छल आहे. लोक म्हणती छप्पराला निरूपणाचा भाग झाला, येथे पत्र्यात बैसला. पत्र्यात म्हणजे जी सावली करून दिले पत्र्याची, ती बोली भाषेतला शब्द आहे. येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हा. ये तेथे ऐकला इतिहास. नैनन छिंदंती श्लोकावर ब्रह्मगिरींनी व्याख्यान दिलंय ना. तेथे ऐकला इतिहास, येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष, या भाषणे गोसाव्यास राग आला काहीसा. आता गोसावी आणि षडविकार षडरिपू पासून पण लांब राहायचं असतं. षडविकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधू विना होईना अघटित कृत्य केव्हाही. मग इथे ब्रह्मगिरी गोसाव्याला राग आला की लोक असं काय म्हणतात, मी केवढं मोठं वेदांत सांगितला तुम्हाला, नैनन छिंदंती श्लोकावरती एक प्रहर भजन प्रवचन केलंय, भजन नाही प्रवचन, तरी लोकांना पटत नाहीये, शब्दछल म्हणतायत आणि ह्या नंग्या वेडापिशा कडे तुम्ही बसून म्हणताय की इथे स्वानुभवाचा पुरुष आहे काय. त्याला फार राग आला त्या गोष्टीचा. अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते घेऊन या, त्या पत्र्याची या ठाया चालली चिलीम गांजाची. पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी, चिलीम भरून वरच्या वरी प्याया देई भास्कर.
त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पलंगी पडली साची, ती पडताना कोणाची दृष्टी न गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर, पलंग पेटला अखेर एकदम चहूबाजून. तो प्रकार पाहता भास्कर बोलला, सद्गुरुनाथा, पलंग सोडा शीघ्र आता, या खाली उतरून. लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, ती न आता विझायाची पाण्या वाचून दयाळ. तै समर्थ बोलले वाचे, तही लीला केले समर्थाने. भास्करा, अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे, जल मुळीच आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी, महाराजांनी, गजानन महाराजांनी ब्रह्मगिरीची परीक्षा आरंभली. अहो महाराज ब्रह्मगिरी, तुम्हा आहे अवगत खरी भगवद्गीता साकल्ये. अहो महाराज ब्रह्मगिरी, या बैसा पलंगावरी, तुम्हा अवगत आहे खरी भगवद्गीता साकल्ये. त्याच्या परीक्षेची वेळ आणली हरीने तात्काळ. ब्रह्मा न जाळी अनळ, अनळ म्हणजे अग्नी, ब्रह्मा न जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. ब्रह्मगिरीला सांगतायत. नैनम छिंदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर. आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा? जा जा भास्करा लवकरी, ब्रह्मगिरीला करी धरी, आणून बसवी अत्यादरी या जळत्या पलंगावर. आयसी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावून, ब्रह्मगिरीचा सव्य पाणी, उजवा हात, सव्य पाणी धरिला त्याने निज करे. भास्कराचे शरीर धिप्पाड सशक्त पिळदार, तो गोसावी त्याच्या समोर शोभू लागला घुंगुरडे. म्हणजे अगदी हीन दीन असा तो गोसावी, सुदाम शेट्टी असं म्हणू त्याला. भास्कर काय धिप्पाड पिळदार शरीरयष्टीचा, त्यांनी फराफरा ओढत आणला ब्रह्मगिरीला महाराजांच्या समोर. मग आता काय झालं? पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निभू लागल्या थोर, परी महाराज आसनी स्थिर, हलले न मुळी इतकेही. श्री प्रल्हाद कयाधुसुत उभा केला अग्नीत, हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भागवत. त्या लिहिल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे, मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधू. ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी, मला न न्या पलंगाशी, महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणिले. आलं ना वटणीवर आलं ब्रह्मगिरी नामक ते संन्याशाचं भूत वटणीवर आलं की.
ते न मानी भास्कर. भास्कर म्हणाला, नाही नाही, महाराजांची आज्ञा आहे ना, तू आता किती गयावया केलास तरी तुला त्या जळत्या पलंगावर बसायचंच आहे. ते न मानी भास्कर ओढीत आणला फरफर, उभा केला समोर आपल्या सद्गुरु रायांचे. नैनम दहती पावक, हे खरे करून दावा वाक्य. नैनम छिंदंते शस्त्राणी नैनम दहती पावका, हा श्लोक आहे ना गीतेमधला. मग तो आत्मा अविनाशी आहे, ते ब्रह्म अविनाशी आहे, ते शस्त्रांनी छेदता येत नाही, अग्नीनी दहन करता येत नाही. मग ह्या श्लोकावरती तर त्यांनी प्रवचन दिलंय. आणि आचरणामध्ये त्यातलं काही आहे का? आचरणामध्ये शून्य आहे. वैराग्य भरित म्हणतात, वेदांत अवघा आलेला आहे. मग भगवद्गीतेतला ह्या श्लोकावरती निरूपण केल्यानंतर सुद्धा त्यातला मूळ गाभा, मूळ अर्थ काय आहे, तो महाराजांनी त्याला प्रत्यक्ष तिथे चमत्कार करून दाखवला. नैनम दहती पावका, हे खरे करून दावा वाक्य, ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत मी पोट भर्या आहे संत. दिली का बोली? मी पोट भर्या आहे संत, शिरापुरी खाण्या प्रत मी झालो गोसावी. खरं आलं सगळं बाहेर. माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतीधामा. ज्याला वेडा नंगा धूत पिसा म्हणालोय त्याला आता शांतीधामा म्हणतायत. का तर परीक्षेची वेळ आली. केला खटाटोप रिकामा गीता शास्त्र शिकावया. तुला पिसा मी म्हणालो आता पस्तावा पावलो. मी दाती तृण धरून आलो शरण तुला अभय दे. शेगावच्या जनांनी केली समर्था विनवणी. आपणा अग्निपासून भय नाही हे खरं आहे. तरी महाराज आमच्या करता खाली यावे लवकर आता. अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भर. म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञान जेठी. गोसावी झाला हिमपुटी तो काहीही न बोलला. आता हे अरिष्ट तर टळलं गोसाव्याचं की महाराज तर प्रत्यक्ष त्याला त्या आगीमध्ये बसायला सांगतायत. भास्कर पाटलांनी ओढून आणलंय, पण गावची लोक म्हणाले की महाराज हे आता हे लीळा चरित्र पूर्ण करा, आवरा ते आता. तुम्हाला अग्नीपासून भय नाही, ब्रह्माला अग्नीपासून भय कसं असेल? ब्रह्मा न जाळी अनळ असं म्हटलंय ना. पण आम्हाला हे बघवत नाही, आमच्यासाठी तरी निदान खाली उतरून या पलंगावरनं.
लोकविनंतीस द्याया मान, खाली उतरले गजानन, तो पलंग पडला कोसळून, एक पळही न लागले त्या. अवघाच होता जळला, जो भाग शेष उरला तो लोकांनी विझविला साक्ष दाविण्या इतरांची. ब्रह्मगिरी पायी लागला, निराभिमान अवघा झाला, स्पर्श होता गंगाजला, मल कोठून राही तेथे. किती सार्थ ओवीमध्ये दासगणू म्हणतात की एका क्षणात बदल झाला त्याच्या चित्तवृत्तीमध्ये. त्याला त्याची चूक कळून आली की आजवर तो कुठे बोंबलत फिरत होता, कशासाठी बोंबलत फिरत होता, कोणत्या दांभिकपणाच्या आश्रयाला तो गेलेला होता. वास्तविक त्याच्यामधले जे सत्वगुण होते तेच मुळी महाराजांनी ह्या चमत्कारांनी जागृत केले. तो अग्नीमध्ये त्याचं सगळं ते दांभिकपण आहे ते सगळं महाराजांनी जाळून टाकलं असं म्हणायला हरकत नाही. मग गंगाजल महाराज स्वयमेव शंकर आहे, त्यांच्यापासून बनलेली गंगा आहे, उत्पन्न झाली. मग त्या गंगाजलापाशी हा ब्रह्मगिरी गोसावी आला. मग त्याच्या अंतरंगात आता मळाचा वास कुठे राहणार? जे मालिन्य होतं अंतर्बाह्य ते महाराजांनी एका क्षणात जाळून टाकलं. का? तर त्या गोसाव्याकडनं काहीतरी साधून घ्यायचं होतं, पण महाराजांना स्वतःसाठी काहीच साधायचं नव्हतं. त्याच्या स्वतःसाठी, त्याच्या कल्याणासाठी त्यांना साधायचं होतं. कारण त्यांनी तो संन्यास धर्म घेऊनही संन्यास धर्माला विपरीत असं त्या ब्रह्मगिरी गोसाव्याचं वागणं होतं. त्याला ताळ्यावर आणण्यासाठी महाराजांनी हा चमत्कार केला. मग ह्या सगळ्या संध्याकाळच्या वेळेला ही सगळी गोष्ट झाली. रात्रीच्या समयात ब्रह्मगिरी तिथेच हात जोडून उभा आहे. महाराज पलंगावरनं उतरलेत खाली. मग मध्यरात्रीच्या सुमाराला ब्रह्मगिरीला बोध केला. काय केला महाराजांनी बोध? आजपासून चेष्टेला तू या सोडून दे रे. ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी, अनुभवाविण न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी अतोनात, माजले जगी अतोनात, तेणेच आहे झाला घात आपुल्या या संस्कृतीचा. कधीच हे शब्द आहेत? 1910 सालच्या आधीचे. महाराज 1910 साली समाधिस्थ झाले. मग हे कुठल्या काळात उच्चारलेले शब्द आहेत की तेणेच आहे झाला घात आपुल्या या संस्कृतीचा. म्हणजे आपल्या संस्कृतीचा जो आज ऱ्हास करतायत सगळेजण, तो कशा त्यावेळेला पण होता.
कारण त्यावेळेला सुद्धा हे ब्रह्मगिरी सारखे असे भोंदू दांभिक साधू होतेच ना सगळीकडे. आजच्या संन्याशांसारखे. आजच्या संन्यासी फारच बोक्यासारखे गुबगुबीत माजलेले आहेत, त्यांना सप्ततारांकित पंचतारांकित सोयी लागतात. त्यावेळेला दुर्दैवाने सप्ततारांकित पंचतारांकित सोयी नव्हत्या, पण गृहस्थाकडचं आदरातिथ्य मात्र प्रिय होतं त्यावेळच्या दांभिक संन्याशांना. गोसावी मच्छिंद्र जालंधर काय सांगतात, त्यांना उदाहरण देतात महाराज. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख गहिनी साचार, ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती, प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभवली एकनाथाने. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्म साक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी, यांची चरित्रे आणि म्हणे. उगीच खाया शिरापुरी भटको नको भूमीवरी, सारन तया माझारी येतुलेही गवसणार. ऐसा बोध ऐकला ब्रह्मगिरी विरक्त झाला, प्रातःकाळी उठून गेला, कोणान भेटता शिष्यांसह वैराग्य आला. म्हणजेच त्याला समर्थ सद्गुरूचा लाभ झाल्यावरती हे सगळं ज्ञान मिळाल्यानंतरच त्याच्या आतमध्ये वैराग्याचा प्रकाश पडला, वैराग्याचं तेज आलं. आणि मग हे आपल्याबरोबर जे बाजार बुणगे शिष्य जमवलेले होते त्या एकाही शिष्याला बरोबर न घेता किंवा त्याला न कळवता तो एकटाच वाट फुटेल तिकडे निघून गेला. म्हणजेच वैराग्याच्या मार्गावरती त्याची वाटचाल आता सुरू झाली. खऱ्या संन्यास धर्माच्या मार्गावरती त्याची वाटचाल महाराजांनी सुरू करून दिली. मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही गावामध्ये वृत्त समजलं की आदल्या दिवशी असा असा चमत्कार कृष्णाजी पाटलांच्या मळ्यात झालेला आहे. मग लोकांच्या झुंडीच्या झुंडी जमायला लागल्या. काय काय बघण्यासाठी? महाराजांना तर बघतच होते, महाराज माहितीच होते लोकांना. तो जळलेला पलंग बघण्यासाठी लोक यायला लागली तिथे. आता हे गर्दीचं तंत्र आणि मंत्र हे पहिल्यापासून आहे तसंच आहे, त्याच्यामध्ये फरक काही पडलेला नाही. सामाजिक परिस्थितीमध्ये फरक पडला असला तरी गर्दीच्या मंत्रतंत्रात काहीही फरक नाही. गर्दी ही गर्दीच असते, गर्दीचं ही एक मानसशास्त्र असतं, गर्दीची सुद्धा एक मानसिकता असते. त्या पद्धतीने गर्दी जमा होते आणि ते मानसशास्त्र पूर्ण झालं किंवा काहीही न समजलं, त्या गर्दीची जी मानसिकता असते, मॉब सायकॉलॉजी हल्ली ज्याला इंग्लिशमध्ये किंवा मराठीत त्याला मॉब सायकॉलॉजी म्हणतात.
तो कार्यकारण भाव संपला की गर्दी पांगतेच ना. मग ही गर्दी कशाला जमली? तो जळलेला पलंग आहे, तो महाराजांनी ब्रह्मगिरी गोसाव्या मग तिखट मीठ लावून सांगणारे हकीकती कितीतरी लोकांना. मग ह्या पद्धतीने तो पलंग बघण्यासाठी लोकांचे तिथे जमा झाले लोक. आता आपण आणखीन एका चरित्राकडे वळूया. कोणतं चरित्र आहे ते? की समर्थ सद्गुरू गजानन महाराज देहात असताना 32 वर्षाचा अवतार कार्यकाळ आहे. त्या अवतार कार्यकाळामध्ये शेगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये किंवा काही काही लांब लांब ठिकाणी जे जे सिद्ध पुरुष त्या काळी समकालीन महाराजांच्या होते, त्या प्रत्येक सिद्ध पुरुषाची आणि त्यांची महाराजांची ही काही ना काही कारणाने भेट घडलेली आहे आणि त्यांच्यामध्ये काही संवाद झालेला आहे, आध्यात्मिक आदान-प्रदान झालेला आहे. अशातच एका एका संताची आपण आज ओळख करून घेणार आहोत. त्यांची भेट गजानन महाराजांशी झालेली आहे आणि त्यामध्ये जे काही घडलं ती पण त्या दोन हकीकती अतिशय सुरस अशा कथा आहेत. पण मग दासगणूंनी एके ठिकाणी म्हणून ठेवले, त्या ओवीमध्ये ज्यांचं नाव आहे त्या संतांचं चरित्र आपण आज थोडं पाहणार आहोत, कारण महाराजांचा त्यांचा अतिशय हृदय असा संबंध आलेला आहे गजानन महाराजांचा आणि त्यांचा. काय म्हणाले दासगणू महाराज, त्यांनी संतांची वर्णन केलेत त्याच्यामध्ये की खाल्ला आम्हा ती विदेही देवी शिर्डीचे बाबा ठाई बाबा साई. खाल्ला आम्हा ती विदेही देवी शिर्डीचे बाबा साई, गुलाबरावांचे ठाई ज्ञानदृष्टी असेल. आता हे जे गुलाबराव महाराज आहेत त्यांच्याबाबत आपण थोडंसं जाणून घेऊया. त्या संतांचा आणि गजानन महाराजांचा काय संबंध आहे? मुळात आणखी गुलाबराव महाराज कोण, ते कोणत्या अवतार कार्यामध्ये होते, त्यांनी काय काय लीला केल्या, काय काय चमत्कार केले, हे आपण आता पाहणार आहोत. कारण ह्या कथानकाला गजानन महाराजांचा संबंध असल्या कारणाने आपण ह्या कथानकाकडे वळलेलो आहोत. खाल्ला आंबा ती विदेही देवी शिर्डीचे बाबा साई, गुलाबरावांचे ठाई ज्ञानदृष्टी असेल. आता ही ज्ञानदृष्टी होती म्हणजे नेमकं काय होतं त्याचा संदर्भ या कथेमध्ये येईल.